भाई सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि अशातच तुमचे शिवसेनेचे माजी खासदार आणि नेते ने गजान भाऊ यांनी देखील असं विधान केलं होतं दोन्ही ठाकरेंबरोबर एकनाथ शिंदेंनी देखील एकत्र यावं असं त्यांनी विधान केलं होतं आणि दुसरा एक मुद्दा त्याला सोडून की शिंदेंची शिवसेना एक भाजप प्रणित शिवसेना आहे असं ते बोलले होते एक गोष्ट सांगतो गजानन किर्तीकर साहेब जे बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे ते पक्षाचं मत नाही त्यांचं त्यानंतर त्यांनी मला फोन केला होता माझं त्यांचं बोलणं झालं माझी चर्चा झाली मुंबईत गेल्यानंतर आम्ही दोघे बसतो आहे मी अठोसाहेब बजा भाऊ आम्ही तिक बसणार हो। आहोत आणि जे गैरसमोर झाले होते ते सगळे गेले गेले झाले माहिती होतं त्यामुळं तो जो विषय आहे तो त्यांचा वैयक्तिक होता पक्षाचा नाही एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की उद्धव ठाकरेसोबत कोणी जाणार नाही उद्धव ठाकरे यांचा सर्व सगळा कालभाग आता संपलेला आहे राजकीय आम दो आम्हाला तीन एवढंसं शिलक आहेत ते मी अनिबाला बोललो आहे पण ठाकरे बँड आता आमच्याकडे आहे शिवसेना प्रमुखांचे विचार आमच्याकडे आहेत शिवसेनेचं नाव आमच्याकडे आहे शिवसेनेचा सिंबॉल आमच्याकडे आहेत ठाकरे बॉन्ड बँड आता आमच्याकडे आहे आणि ज्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीकसून काँग्रेससोबत सोगी केली त्या उद्धव बँड कसा असू शकतो ठाकरे बँड असू शकत नाही मला एक सांगा हो राज ठाकरे जाणं न जाणं त्यांचा विषय आहे पण ज्या आदित्य वर्लीमध्ये उभा होता विधानसभेला तेव्हा राज ठाकरेंनी त्याला मदत केली आणि निवडून आणला पण अशाकांचा मुलगा ज्या उभा झाला त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी त्याला पाडला हे सगळं लक्षात घ्या तुम्ही अहो शिव जे राज ठाकरेचे सहा नगरसेवक होते त्या सहा ते सहा नगरसेवक राज ठाकरेंचे उद्धव ठाकरे फोडले आणि स्वतःला घेतले राज आवडेल आवडेल हे त्या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवा आणि फक्त साफ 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 म्हणून आपण होईत होतोय काय याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय उद्धव ठाकरे हा संधी साधू माणूस आहे आणि राज सगळं कळतं हे ना सगळं कळतं की